किती दिवसापासून त्रास आहे गुडघेदुखीचा?
बऱ्याच दिवसापासून
बस, मांडी घालून बघा. मांडी घालते की तुम्हाला मांडी येते का?
येते.
गोळ चालताना काय होतं?
चालताना चालताना कळलं ते.
गुडघ्यांमध्ये कळ लागते का? डॉक्टर असं दाबलं तर कुठं दुखतं? इकडे मांडीला कळ लागते का? अच्छा. आता तुम्हाला आपण म- उपचार केलाय, उपचार केल्यानंतर अ, कमरेचा त्रास होता.
हो.
आधी तुम्ही म्हणायचे गुडघ्याचा आहे, पण तो ऍक्च्युली कमरेचा त्रास होता.
हम्म.
अ, उपचार केल्यानंतर आता तुम्हाला काय वाटतंय?
काय हलकं हलकं वाटतं.
हलकं हलकं वाटतंय.
हो.
पहिला काय त्रास व्हायचा?
चालताना असं भाग हो, त्रास होत होता.
पूर्ण त्रास होता, मांड्या पोटाला कळा लागायचा.
मांड्या हो.
बसायला येत नाही. किती दिवसापासून त्रास होता हा?
मला तर बऱ्याच दिवसापासून, चार पाच वर्षापासून.
चार पाच वर्षापासून त्रास होता. आमच्या पेन रिलीफ सेंटरबद्दल तुम्ही काय सांगशाल?
इथे येऊन औषध गोळ्या न घेतात लवकर होतात.
उपचार होतात. हा, उपचार होतात.
होते.
कोणतं गाव आपलं?
वैराग.
हा, बार्शी तालुका, वैराग.
बार्शी तालुका वैराग.
ठीक आहे. नक्कीच यांच्यासारख्याच आपल्याला कमरदुखी, अं, गुडघेदुखी किंवा पॅरालाइज अशा प्रकारचे जर आजार असतील तर आपल्याला आराम पडू शकतो. एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या आणि यांच्यासारखंच आपल्याला पेन रिलीफ होऊ शकतो. धन्यवाद, धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.